विधानसभा निवडणुकीतील दारुण पराभवानंतर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यावर पक्षातूनच अनेकांनी आरोपांची राळ उठवली. त्यानंतर काही दिवसांनी नाना पटोलेंनी पराभवाची नैतिक जबाबदारी स्वीकारत आपल्या पदाचा राजीनामा देत असल्याचं सांगितलं. पण काँग्रेस हायकमांडकडून त्यावेळी त्यांना पदावर कायम राहण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. आता मात्र काँग्रेस पक्षांतर्गत राजकीय हालचालींना वेग आलाय. भाजपमध्ये नुकतीच माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांची राज्याचे प्रदेश कार्याध्यक्ष म्हणून निवड झाली. शरद पवारांच्या राष्ट्रवादीत देखील नेतृत्व बदलाचे वारे जोराने वाहू लागले. अशातच आता पुढील दोन ते तीन दिवसात काँग्रेसच्या नवीन प्रदेशाध्यक्षांची घोषणा होण्याची शक्यता आहे. त्यासाठी पश्चिम महाराष्ट्रातील महत्त्वाची नावं चर्चेत असल्याचं कळतंय. ते चेहरे नेमके कोणते आहेत? नवीन प्रदेशाध्यक्षांची निवड करून काँग्रेस काय साध्य करणार आहे? नाना पटोलेंचा राजीनामा स्वीकारण्यामागे कोणत्या गोष्टी कारणीभूत आहे? चला तर मग जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना, तुम्ही जर आतापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब नक्की करा. राज्यात लोकसभा निवडणुकीत विलक्षण यश प्राप्त केल्यानंतर विधानसभा निवडणुकांमध्ये मात्र महाविकास आघाडीला सपाटून मार खावा लागला. आघाडीतील तीन प्रमुख पक्षांना मिळून पन्नासचा आकडा देखील गाठता आला नाही. आघाडीत सर्वाधिक एकशे एक जागा लढवणारी काँग्रेस केवळ सोळा जागांवरच अडकली. आघाडीच्या पराभवाची अनेक कारणं असली तरी त्यांच्यातील तीन पक्षात योग्य समन्वय नसणं हे प्रमुख कारण म्हणता येईल. निवडणूक निकालापूर्वीच चाललेली मुख्यमंत्री पदासाठीची रस्सीखेच आणि जागा वाटपावरून झालेले वाद टोकाला पोहोचले. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले विरुद्ध ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्यातील शाब्दिक वार पलटवार तर विकोपाला गेले होते. या दोन्ही पक्षांच्या पराभवाला हेच दोघे कारणीभूत असल्याच्या चर्चा तेव्हा चांगल्याच रंगल्या होत्या. काँग्रेस पक्षांतर्गत तर चांगलंच रणकंदन चालू झालं. नागपूर मध्यचे पराभूत काँग्रेस उमेदवार आणि युवक काँग्रेसचे राष्ट्रीय महासचिव बंटी शेळके यांनी नाना पटोलेंवर गंभीर आरोप केले होते. नाना पटोले हे आर एस एसचे पक्के एजंट असून भाजपच्या अनेक उमेदवारांशी त्यांची साटेलोटे होते. त्यांनी माझ्या पराभवासाठी देखील चारही बाजूंनी प्रयत्न केले. बंटी शेळकेंनी असे धक्कादायक आरोप केल्यानंतर काँग्रेसमधील एक एक जण समोर येऊन नाना पटोलेंवर आपली तोफ डागू लागला. नाना पटोले नेहमी not reachable असतात, ते अहंकारी आहेत, कार्यकर्त्यांना बळ देत नाही, त्यांच्या विरोधात जो कोणी जाईल त्यांचा तो गेम करतात, असे अनेक खळबळजनक आरोप होऊ लागले. पक्षाने मला तिकीट वेळेत दिलं असतं तर चित्र वेगळं असतं. मला वेटिंगवर ठेवल्यामुळं दिवस वाया गेले. तसंच मला फक्त तिकीट जाहीर केलं पण मदत मात्र काहीच केली नाही, नुकतंच वाऱ्यावर सोडलं, असे आरोप जालन्याचे पराभूत उमेदवार कैलास गोरंट्याल यांनी केले होते. काँग्रेस आमदार भाई जगताप यांनी नाना पटोलेंच्या राजीनाम्याची मागणी केली. त्यानंतर काँग्रेस अंतर्गत एका गटाने तर थेट पटोले हटाव काँग्रेस बचाव अशा घोषणा दिल्या. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर काँग्रेसच्या आत्मचिंतन बैठकांमध्ये नाना पटोलेंना प्रदेशाध्यक्ष पदावरून पायउतार करण्याची मागणी जोर धरू लागली. पक्षांतर्गत कलह लक्षात घेता व्यथित होऊन नाना पटोलेंनी आपल्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा काँग्रेस वरिष्ठांना पाठवला. मात्र तेव्हा काँग्रेस वरिष्ठांनी त्यांना पदावर कायम राहण्यास सांगितलं होतं. परंतु आता काँग्रेस अंतर्गत प्रदेशाध्यक्ष बदलाबाबत मोठ्या हालचाली होताना दिसत आहे. कारण येत्या काही दिवसातच राज्यात नगरपालिका, महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहे. त्या दृष्टीने प्रदेशाध्यक्ष पदासाठी नवा चेहरा समोर आणून पक्षात संघटनात्मक बदल करण्याचा काँग्रेस हायकमांडचा विचार असल्याचं बोललं जात आहे. काँग्रेस भाकरी फिरवणार खरी, पण सर्वसमावेशक असं युवा नेतृत्व कोणतं आहे तर त्यासाठी तीन नावं चर्चेत आहे. काही दिवसांपूर्वी आमदार अमित देशमुख काँग्रेसचे पुढचे प्रदेशाध्यक्ष होतील अशा चर्चा रंगल्या होत्या. पण आता काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष हा पश्चिम महाराष्ट्रातील चेहरा करावा या दृष्टीनं पक्षात हालचाली होताना दिसत आहे. तसा प्रस्ताव स्वतः पृथ्वीराज चव्हाण यांनी काँग्रेस पक्षश्रेष्ठींना दिल्याचं समजतंय. कारण पक्षातील तरुण चेहऱ्यांना नेतृत्वाची संधी द्यावी अशी भूमिका माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी घेतली आहे. यासाठी त्यांनी माजी गृह राज्यमंत्री सतेज उर्फ बंटी पाटील किंवा आमदार विश्वजित कदम यांना प्रदेशाध्यक्ष पद द्यावं असं सुचवलंय. भविष्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसनं हा प्रदेशाध्यक्ष बदलाचा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून काँग्रेस हायकमांडशी पृथ्वीराज चव्हाण यांच्याच नावाला पसंती असल्याची माहिती समोर येते. त्यासाठी त्यांना तात्काळ दिल्लीला देखील बोलावलंय. पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडे प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा सोपवणार असल्याची माहिती समोर येत असली तरी त्यांनी मात्र युवा चेहऱ्यांना पुढे केलंय. काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष पश्चिम महाराष्ट्रातील होण्याची दाट शक्यता वर्तवली जात असताना पुढील दोन ते तीन दिवसात काँग्रेसची दिल्लीत याबाबतची महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. त्या बैठकीतच नवीन प्रदेशाध्यक्षांच्या नावावर शिक्कामोर्तब होऊ शकतं. दरम्यान मागील काळात विरोधी पक्ष सांभाळणारे पक्षातील आक्रमक नेते आमदार विजय वडेट्टीवार यांच्याही नावाची काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदासाठी चर्चा आहे. परंतु पक्षातील नाना पटोले गट यासाठी विरोध दर्शवतोय. बाळासाहेब थोरात असो की पृथ्वीराज चव्हाण ही जुन्या फळीतील महत्त्वाची नेते मंडळी असून प्रदेशाध्यक्ष पदाला ते योग्य न्याय देऊ शकतात. पण त्यांनीच तरुण चेहऱ्यांना पसंती दिल्यानं आता काँग्रेस हायकमांड काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बॅकफुटवर गेलेल्या काँग्रेस पक्षाला नवी उभारी देण्यासाठी प्रदेशाध्यक्ष पदाला योग्य चेहरा कोण राहील? पृथ्वीराज चव्हाण, सतेज पाटील, विश्वजित कदम की अजून कोणी? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.